नमो बुद्धाय. मी सी आर सांगलीकर धम्मभूमी गुगवाडतून बोलतोय. येत्या बारा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला भव्य धम्म परिषद भरवण्यात आलेला आहे. त्या ध धम्म परिषदेकडे आपण सर्वजण या यावी अशी इच्छा करतो. आणि कारण की जगभरातून, भारतातून भंते लोक येणार आहेत धम्मदेशना देण्यासाठी. ते धम्मदेशनाचा लाभ घेण्यास आपण सर्वजण यायला पाहिजे. कर्नाटक, महाराष्ट्र, तमिळनाडू कुठूनही असेल आपण सगळ्यांनी येऊन त्याचे लाभ घ्यावे अशी मी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय भीम. जय भीम, नमो बुद्धाय. आज जतमध्ये पत्रकार परिषद घेण्यामागचा हेतू म्हणजे धम्मभूमी गुगवाड प्रथम वर्धापन दिन व भव्य धम्म परिषद आयोजित केलेला आहे येत्या बारा नोव्हेंबर दोन हजार तेवीसचा. त्यासाठी आपण पत्रकार बांधवांना, मित्रांना बोलून याची माहिती द्यावी म्हणून आजचा पत्रकार परिषद आहे. आणि पत्रकार परिषदेमध्ये मला एवढं सांगायचं आहे की गेल्या वर्षी जे आपण लोकार्पण सोहळा साजरा केला, मग त्या लोकार्पण सोहळ्यापासून आत्तापर्यंत म्हणजे वर्षभरामध्ये आपण काय केलं, तर तुम्ही जागेवर जाऊन पाहत असेल, सम्राट अशोका एक हॉल उभा केला आपण आणि मोठ्याच्या मोठे एक विहीर काढलेलं आहे आणि कमीत कमी एक पाच हजार झाडं लावलेली आहेत. मग झाडं एवढ्यासाठी दुष्काळी भागामध्ये झाडं लावणं हा काही सोपी गोष्ट नाही, पण झाडं फक्त लावून राहिलं नाहीत. आता ह्या वेळेला फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण कार्यक्रम घेणार होतो, पण बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तयार आहे. गौतम बुद्धाची एक पंचावन्न फुटाची आमचे पुतळे तयार करायला दिलेले आहे. गौतम बुद्धाची पुतळा तयार झाल्या न करण्याकारणाने आम्ही तो प्रोग्राम थोडासा पुढे ढकललेला आहे. तो येत्या फेब्रुवारीमध्ये घेण्याचं मानस आहे. भव्य भव्य दिव्य आहे म्हणजे एकदम गौतम बुद्धाची मूर्ती. ते कशासाठी असेल तर ते आपण बाहेरच ठेवणार आहे. म्हणजे तुम्ही आता ह्या कार्यक्रमाला तर बघाल, तुम्ही जवळजवळ बेस जो तयार करायचा असतो आपण, चबुतरा म्हणतो आपण, तो तयार आहे ऑलरेडी, फक्त मूर्ती आणून आपण फिट करायची आहे. मला एकच म्हणायचं आहे की बाबा हे जो वीस एकर जे जमिनीमध्ये फक्त गौतम बुद्धांचा फोटो लावलं आणि आपण त्रिशरण पंचशील म्हणल्याने काय होणार नाही. सर्व जाती धर्मातले लोक तिथं यायला पाहिजे. खरोखर बुद्धिझम म्हणजे काय समजून घ्यायला पाहिजे. येले आलेल्या माणसांनी फक्त स्वीकारा किंवा प्रेशराईज नाही आहे, बाबा खरोखर बुद्धिझममध्ये काय आहे किंवा इतर धर्माशी धर्माशी उदाहरणार्थ म्हणतो की ख्रिश्चन धर्म असेल, मुस्लिम धर्म असेल किंवा हिंदू धर्म असेल, त्यांच्या आणि ह्याच्यामध्ये फरक काय आहे. मी एक बुद्धिस्ट आहे म्हणून मी सांगणं वेगळं, पण तुम्ही प्रत्यक्ष तिथं येऊन त्याची अनुभूती घ्यावी. ह्यासाठी मी सगळ्यांना तुम्हाला तुमच्या माध्यमातून त्यांचा काय म्हणतो की बोलवतो तुम्हाला, म्हणजे तिथं बोलवणं एवढ्यासाठी बोलवतो की ती बघा तुम्ही, बघून तुम्ही ठरवा की त्या ठिकाणी आता लायब्ररी असणार आहे, लायब्ररीमध्ये गौतम बुद्धाच्या वरती असणार आहे, बाबासाहेब असणार आहे. बाबासाहेबांनी ग-, ग-, बुद्ध धर्मच का स्वीकारला हे पण सगळ्यांना कळलं पाहिजे. इतर धर्म सोडून काय बाबासाहेबांनी बौद्ध, बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. हे दुष्काळी भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये माझ्यासारख्या एका सामान्य मोलमजुरी करणाऱ्यांच्या जन्मी पोट जन्मल्या पोटी जन्मलेला एका मुलाच्या किंवा एखाद्या माणसाच्या हातून हे असं कार्य घडतोय, हे काय आम्ही ठरवून घडवलेलं नाही, हे कार्य घडून घडून गेलेलं आहे. त्यामुळे ते कशासाठी झालं आहे की दुष्काळी भागातनं ब आता आत्तापर्यंत म्हणजे तुम्हाला माहि-, सांगायला मला आश्चर्य वाटेल की सात कंट्रीतनं लोक आलेत आणि आपल्या भारतातली एकही राज्य राहिलेलं नाही, प्रत्येक राज्यातली माणसं येऊन इथे व्हिजिट करून गेलेले आहेत. परवा दिवशी पौर्णिमेच्या दिवशी स्वतः अं, अं, मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी विचारलं भंतेजींना, आमचे भंतेजी गेले होते महाराष्ट्रातून, अरे म्हणजे सांगलीकरांनी ते बांधलेलं आमच्यापेक्षा खरोखर मोठं आहे का? म्हणजे त्यावेळेला आमच्या भंतेजीने एकच सांगितलं, साहेब तुम्ही जे काय केलेलं आहे सर्व सरकारी फंड सरकारी जागेतनं केलेलं आहे. तर सांगलीकर एकमेव माणूस असा आहे की स्वतःच्या पैशातून स्वतःच्या खर्चातून कोणाकडनं एक रुपया न घेता उभा केलेला आहे. त्यामुळे तुमचं मोठं आहे का त्यांचं मोठं आहे तुम्ही विचारायची वेळच नाही यायला पाहिजे. तो माणूस त्या माणसाने जे केलं आहे ते फार मोठं आहे. हे आमच्या महाराष्ट्रातल्या भंतेने त्यांना उत्तर दिलं, ते क्लिप दाखवलं मला त्यांनी, त्यांच्याबरोबर झालेलं संभाषण. मी मोठेपणासाठी सांगत नाही मी, पण आपण ठीक आहे, ते खरगे साहेबांनी तिथं उभं केलं आहे, आपण इथं उभं करतो. आणि आपल्याला जो आदरणीय म्हणतो आपण की पूजनीय पण समजतो, दीक्षाभूमी आणि चैत्यभूमी, त्या मानाने आपण काय कम्पॅरिझन करत नाही, स्पर्धा करत नाही. जे आपले पूजनीय असं जे स्टेट असतं, आज सांगलीकर किती मोठा झाला तरी देखील आई वडिलांना काय मुलगाच आहे का नाही, त्या पद्धतीने ते दोन वास्तू जे उभा आहेत त्यांच्याशी आम्ही कधी कम्पॅरिझन करणार नाही, पण आपण आपल्या पद्धतीने क-, इथं उभं करायचे. आणि मला एवढंच म्हणायचं की काय आपण महाराष्ट्र राज्य बौद्धमय करणार आहे का नाही माहीत नाही, कमीत कमी आपण पश्चिम महाराष्ट्र तरी बौद्धमय, बौद्ध म्हणजे बौद्धांचे विचार, विचार म्हणजे समानतेचे विचार म्हणतो मी, समानता विचार कधीही केलं असं ना. बाबासाहेबांनी जेव्हा घटना लिहायचा प्रयत्न केला तेव्हा स्वतंत्रता पहिला घेतलं नाही, पहिल्यांदा स्व-, बाबासाहेबांनी घेतलं समानता. ते समानता बुद्धिझममधलं आहे. कशात बुद्धिझम म्हणजे स्त्री पुरुष बुद्धी समान असेल किंवा कुठल्या जाती याच्यामध्ये काय असमानता नसणार आहे, ह्या सर्व गोष्टी घडलेल्या बुद्धिझममध्ये आहे. ते बुद्धिझम आपण इथं रुजवायचा प्रयत्न करतो. ते करण्यामध्ये कळत न कळत तुम्ही लोक कुठल्या जातीचे कास्टचे आहे महत्त्वाचं नाही आहे. प्रत्येकांना विचार वाचायचं अधिकार आहे, वाचलं पाहिजे आणि काय चांगलं आहे ते घेतलं पाहिजे. ते चांगलं तुम्ही घेण्यासाठी यायला पाहिजे तुम्ही लोक, असं तुम्हाला मी विनंती करतो. आणि आज म्हणजे बारा नोव्हेंबर द दोन हजार तेवीसचं मोठ्या प्रमाणामध्ये भिंकू भिक्खू संघ येणार आहेत, काही कार्यक्रम होणार आहेत. आणि इथं आजही या वेळेला पण आम्ही एक पथ्य पाळलेलं आहे, कुठल्याही राजकीय नेत्यांना आम्ही बोलवलेलं नाही. गेल्या वेळेलाही बोलवलं नव्हतो, या वेळेला बोलवलं नाही. पण मूर्तीच्या उद्घाटनाच्या वेळेला आता राजकीय लोकांचे प्रेशर फार आले. आम्ही काय केलं म्हणे, आम्ही अचूक आहोत म्हणे, तुम्ही समानता समानता लेक्चर देता आणि आम्हाला का बोलवत नाही. तर पुढच्या वेळेला जे फेब्रुवारीमध्ये होणार आहे त्यासाठी सर्व जे जे बुद्धिझमचे विचाराचे आहेत त्या सर्व नेतृत्वाला ऑल ओव्हर इंडियातून बोलवून जत म्हणजे काय आणि जतच्या एखाद्या ठिकाणी काय माणूस एक उभं कर केलेलं आहे ते पाहण्याकरता किंवा जतकरांना भेट भेटण्याकरता किंवा सांगलीकरांना भेटण्याकरता म्हणतो. सांगली जिल्ह्यातले आपण एक सांगली जिल्ह्यातले एक आहोत. एक मी केलं म्हणजे मी एकट्याकडनं नाही झालं ते. आणि आज मी एक पहिल्यापासून सांगत आलो होतो, मग का मी जे म्हणतो की मी एकटा केलं, मी एकटा नाही, माझ्याकडे बाबासाहेबांनी ठेवलेले पैशातनं मी खर्च केलं आहे असं मी समजतो. माझं काही याच्यामध्ये नाही आहे, बाबासाहेबांचं मी फक्त पाईक आहे एवढंच आज सांगतो. आणि सर्वजण आपण यावे आणि याला थोडं प्रचार प्रचार कशा पद्धतीने करायचं, ज्या ज्या लोकांपर्यंत पोहोचवता येईल त्या त्या लोकांपर्यंत आपण पोहोचवण्याची व्यवस्था करावी हे सांगण्याकरता तुमच्यापर्यंत आलो आहे मी. तेवढं काम आपण कराल अशी आशा बाळगतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.